राहुरी तालुक्यातील करजगाव येथील प्रवरा नदीपात्रात शासकीय वाळू डेपोच्या नावाखाली नियम धाब्यावर बसवून सर्रासपणे बेसुमार वाळू तस्करी सुरू आहे ग्रामस्थांनी विरोध केला असता ग्रामस्थांना वाळू तस्करांनी दमबाजी करण्यात आली ग्रामस्थांनी आमदार तनपुरे यांच्याकडे याबाबत तक्रार केल्यानंतर याची तात्काळ दखल घेत आमदार प्राजक्त तनपुरे यांनी घटनास्थळी तात्काळ धाव घेऊन ग्रामस्थांची तीव्र भावना समजून घेत महसूल अधिकाऱ्याशी संपर्क साधला व हा वाळू उपसा बंद करण्याचं सांगितले आहे राहुरी तालुक्यातील लाख इथं शासकीय वाळू डेपो सुरू करण्यात आलाय तीन दिवसांपासून करसगाव प्रवरा नदीपात्रात पोकलेंचा सा डम्परच्या साह्याने हा वाळू उपसा सुरू आहे मात्र या वाळू उपसाला गावकऱ्यांनी तीव्र विरोध दर्शवला गावकऱ्यांचा विरोध असून देखील हा वाळू उपसा सुरू करण्यात आला मात्र शासकीय नियम धाब्यावर बसवून डेपोवर वाळू न जाता इतरत्र वाळू तस्करी सुरू असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला राहुरी तालुक्यातील के पूर्व भागात महसूलच्या प्रशासनाच्या आशीर्वादाने बेसुमार वाळू उपसा सुरू आहे रात्रीच्या सुमारास बैलगाडी अथवा ट्रॅक्टरच्या सहाय्याने नदीपात्रातून वाळू काढून तिची मोठ्या साधनाने रात्रीच विल्हेवाट लावली जाते याकडे महसूल प्रशासन व पोलीस प्रशासन डोळे झाक करत असल्याने या भागातील शेतकरी वर्गामधून संताप व्यक्त होत आहे राहुरी तालुक्यातील दिग्रस इथं काही दिवसांपूर्वी डेपोच्या नावाखाली बेसुमार वाळू उपसा सुरू करण्यात आला आता करसगाव इथं डेपोच्या नावाखाली पोकला जेसीबीच्या साहाय्याने वाळू उपसा सुरू झालाय ठेकेदाराकडून शासनाने कोणतेच नियम पाळले जात नाहीयेत तरी देखील महसूल व पोलीस प्रशासन कारवाई का करत नाही असा प्रश्न सामान्य नागरिकांमधून होत आहे महाराष्ट्र शासनानं जेव्हा नवीन वाळू धोरण सहाशे रुपये ब्रास मध्ये वाळू देण्याचं धोरण आणलं त्यावेळेस विरोधी पक्षाचे आमदार असताना देखील मी त्या धोरणाचं मनापासून स्वागत केलं परंतु प्रत्यक्षामध्ये मात्र हे धोरण वास्तवात उतरताना दिसत नाहीये राहुरी तालुक्यात बारागाव नांदूर डिग्रस इथं जेव्हा वाळू टेको सुरू झाला त्यावेळेस प्रचंड मनस्ताप या तालुक्यातल्या लोकांना सहन करावा लागला जी आरमध्ये खरं वाळूचे दर वाहतुकीचे दर ठरवणारे जे काही जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षते कमिटी असते त्या कमिटीने ठरवलेले दर आणि प्रत्यक्षात वाळू वाहतुकीचे असलेले दर याच्यामध्ये प्रचंड तफावत होती आणि ही तशी प्रत्यक्षामध्ये जनतेची लूट होती आणि हे जे दर कमिटीने ठरवलेले जे वाहतुकीचे दर आहेत हे महसूल विभागाच्या पोर्टलवर अपलोड करायचं देखील जी आरमध्ये मध्ये तरतूद आहे पण ते मात्र कुठल्याही प्रकारे अपलोड झाले नव्हते आणि सर्वसामान्य माणसाकडून अव्वाच्या सव्वा दरानं वाहतूक करून मोठी लूट त्या ठिकाणी सर्वसामान्यांची झालेली आहे आता हा नवीन आणि प्रत्यक्षामध्ये मात्र सर्वसामान्य लोकांना कुठलाही फायदा या वाळू धोरणामुळे झालेला नाही आता सहाशे रुपये ब्रासचं पुन्हा आणखीन काहीतरी पैसे त्याच्यामध्ये दोन एक हजार रुपये वाढून हे आणि वाहतुकीचे दर हे बघता हे सर्वसामान्यांच्या आवाक्याच्या पलीकडे हे दर खरं वास्तविकपणे गेलेले आहेत आणि या पार्श्वभूमीवर जेव्हा नवीन डेपो करसगाव किंवा लाख या ठिकाणी करसगावला उत्खनन आणि माझ्या माहितीप्रमाणे लाखला काहीतरी डेपो असावा तर तिथल्या ग्रामस्थांनी तीव्र या डेपोकरता उत्खननाला विरोध केला आणि आमच्या गावातली वाळू जर गेली तर पुढे भविष्यामध्ये आम्हाला दुष्काळाला सामोरं जावं लागेल असं ग्रामस्थांचं म्हणणं होतं आणि जेव्हा मी तो शासन निर्णय वाचला शासन निर्णयामध्ये उल्लेख आहे की दहा जून ते तीस सप्टेंबर या पावसाळ्याच्या दिवसामध्ये कुठल्याही प्रकारचं उत्खनन करू नये आणि शासन निर्णयाचाच भंग करून जर उत्खनन होत असेल तर हा कायदा त्या ठिकाणी तोडण्यात येत होता म्हणून जाऊन मी त्यांना तो कायदा निदर्शन आणून दिला की हे या महिन्यामध्ये आपल्याला हे करता येणार नाही आणि ग्रामस्थांचा असलेला विरोध हे बघून त्यांनी ते बंद करण्याचं त्या ठिकाणी कबूल केलेलं आहे खरं मुळामध्ये की सर्व धोरणं कागदावरती खूप छान छान वाटतात परंतु मात्र आपण जर बारकाईनं बघितलं तर प्रत्येक वाळूचे जे डेपो झालेले आहेत तिथं भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्त्यांनी ते घेतलेले आहेत आणि सर्वसामान्य लोकांमध्ये अशी चर्चा आहे की या डेपोच्या नावाखाली यांच्याकडनच रात्री चोरून वाळू विकणे असे प्रकार होतात अशी चर्चा लोकांमध्ये आहे आणि म्हणून एक प्रकारे शासन मान्य वाळू तस्करी ही होत आहे अशी सर्वदूर महाराष्ट्रामध्ये चर्चा आहे आणि अशा प्रकारे जर का लूप प्रतिनिधी मिनाश फटेकर राहुरी